नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतो आहे. आज मी अणसुरा गावात आलेलो आहे आणि इकडे देवदिवाळीनिमित्त जत्रा यो भागात मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बघा गिरेश्वर मंदिर, इकडे गेट बघा, पहिलंच गेट आहे इकडे आणि पूर्ण अशी पायवाट आहे दगडाने अशी बांधलेली आहे पूर्वीची. आता तुमका तिकडचो भाग दाखवणार आहे मंदिरातलो पूर्ण असो. आता मंदिराकडे चाललोय मी इकडे वरती वरती.
अगो कातराची हेच
पूर्ण तुमका जत्रा दाखवतो इकडे कशी दुकानं बिकानं आहेत ती. हे बघा पूर्ण अशी दुकानं आहेत इकडे.
ए भाई कैसा है ये? हाँ? कैसा है ये? शंभर रुपये. ये ब- बड़ा होल है रे, तू छोटा होल मांगता है ना.
कलिंगडवाल्या किचार
हाँ, कलिंगड़ कैसा है?
तीस चाळीस पन्नास सत्तर ऐंशी शंभर.
तीस चाळीस पन्नास सत्तर ऐंशी शंभर.
काका कुठची आहे ती कलिंगड?
हे कलिंगड तासगाव.
तासगाव.
होय,
मग दरवर्षी येत आहे तुम्ही?
दरवर्षी आपला पहिला वर्ष आहे.
पहिल्या वर्षी दिलास. धंदा कितपत होतोय?
धंदा कैसा है?
अरे इसल्या केला सीझन.
आज अभी तक नहीं है, बाद में होएगा. चलो.
बघा इकडे मसाल्याची पण दुकानात. हो, खोबरा कसं किलो आहे?
खोबरं एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलो आहे. कुठचा आहे खोबरा ते?
ते राजापुरी खोबरं बघा ना.
हे राजापुरी खोबरा आहे बघा, चांगलं खोबरा आहे, एकशे वीस रुपये किलो. मुंबई पेस्किन इकडे गावी पण एकदम स्वस्त असं भेटतात एकशे वीस रुपये किलोमध्ये. बघा छान असे वाटी बिटी होत अशी बघा. तुमका जर खरेदी करू इच्छा असेल तर लवकर या या जत्रेमध्ये गिरेश्वर मंदिरकडे. हे काकांचं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुकान आहे आणि मसाला पण चांगला आहे इकडे, एकदम कडक दिसतो मसाला, एकदम लाल लाल लाल.
काश्मीरी आहे, मालवणी आहे, दोन्ही आहे आपल्याकडे.
हे बघा चांगला मिरची पावडर आहे इकडे, पूर्ण असं गरम मसाल्याचं असं लावलेलं आहे आणि पूर्ण असं.
हे बघा, या मंदिरातले हे आमचे पुजारी आहेत गुरव म्हणून.
हे बघा गिरेश्वर मंदिर, याचे सदस्याने गावातली माणसं आहेत, मंडळी, गावकरी म्हणून मंडळी, हे कार्यकर्ते आहेत. त्यांना मी जरा माहिती विचारतो गिरेश्वर गिरेश्वर मंदिर बद्दल.
हा,
हो काका, जरा माहिती सांगा या गिरेश्वर मंदिर बद्दल. आज तुमच्याकडे जत्रा आहे, त्याबद्दल जरा माहिती सांगा.
बरोबर. हे मंदिर अ, साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीच याला हे आहे, शंकराचं स्वयंभू मंदिर असून दरवर्षी देव दीपावलीची मोठ्या प्रमाणात यात्रे यात्रेच्या निमित्तानं पालखी मिरवणूक किंवा अन्य कार्यक्रम, देवगाराणी, समरत्नाचे कार्यक्रम असे फार मोठमोठे कार्यक्रम इथे केले जातात.
हा हा
तसंच महाशिवरात्र, श्रावणी सोमवार ते कार्यक्रम केले जातात.
असा देवदिवाळी निमित्त आज कार्यक्रम आहे आणि रात्री तुमच्याकडे कार्यक्रम कुठचा आहे?
आणि याच्यात हो, पालखी मिरवणूक पालखी मिरवणूक आहे, कुडाळचा जय जय गौरी शंकर नाटक आहे, स्थानिक लोकांची भजनं आहे.
हा हा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. बघा, यात्रेसाठी माणसं येत आहेत तिकडे दर्शनासाठी. आता भाग मी संपूर्ण तुमका या भागात दाखवणार आहे. इकडे पूर्ण यात्रा दाखवतो इकडची. तुम्ही दिसणार, युट्यूबला दिसणार. हे बघा, बघा यात्रेसाठी इलेली आहेत ही सर्व मंडळी गिरेश्वर मंदिरकडे. आता खरेदी करताय तिकडे, लाडू बिडू काय घेताय. हे बघा, खाजा बिजा घेताय तिकडे, तुमका दाखवतोय. तुमका पूर्ण असं बाजार भरलेला आहे इकडे. अशी जत्रा भरली जात आहे इकडे गिरेश्वर मंदिरकडे अणसुरा.
हा बोला.
विभाग अध्यक्ष संकेत वाडेकर, अणसुरे विभाग. आज आम्ही या गिरेश्वर यात्रेनिमित्त सर्व भाविकांसाठी, येणाऱ्या सर्व भाविकांसाठी मोफत अ, सरबताचं वाटप ठेवलेलं आहे. तसेच सर्व नागरिकांना पाण्याची पण सोय की- इथे करून दिलेली आहे. आणि येणाऱ्या सर्व भाविकांना माझ्या माझ्यातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे मी सर्वांचे स्वागत करतो आणि या देव दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. हे बघा, चांगली अशी सोय इकडे ठेवलेली आहे सरबतची. बघा, इकडे लोक घेत आहेत सरबत आवडीन आहेत. हे बघा, सरबत अशी घेत आहेत इकडे. आज दिवसभर हे काम करतायत इकडे मंडळाची सर्व माणसं आहेत.
हे बघा अशी पूर्ण जत्रा इकडे. इकडे खाजा लाडू वगैरे संपूर्ण इकडे हॉटेल आहे. हे बघा गुळाची चहा वगैरे ते चांगली अशी भेटत आहेत.
कोवेशी स्टॉपला हॉटेल आहे आमचं दरवर्षी पण असं.
काका दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्ही गुळाची चहा ठेवली आहे.
हो, आणि आमचं कोवेशी कोवेशीला हॉटेल आहे,
श्री
हां,
कोवेशी स्टॉप,
गिरेश्वर यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने स्वागत करतो.
स्पेशल हॉटेल आहे. हे बघा यांचं हॉटेल आहे इकडे आणि इकडे गुळाची स्वादिष्ट आणि चविष्ट अशी चहा भेटते.
कोवेशी स्टॉपला हॉटेल आहे.
हां हां, धन्यवाद.
तसेच सर्व भाविकांसाठी मोफत सरबताची सोय करण्यात आलेली आहे, तसेच पाण्याची देखील सुविधा करण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
हे बघा यात्रेसाठी इलेले तिकडे गिरेश्वर मंदिरकडे. हा, कैसले तुम्ही?
आपण
इकडले. बघा दोन दिवसांनी येत व्हिडिओ. हे बघा हे आमचे, तुमचं नाव कसं?
गुरु गावकर,
गुरु सकर. तुमच्या चॅनेलचं नाव काय आहे?
कोकणी गुरु.
कोकण गुरु. धन्यवाद.
हा
हे बघा सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला पण तुम्ही. हे बघा तुमच्या पण व्हिडिओला आम्ही दाखवतो लोकांना.
हा धन्यवाद. आणि माझ्या व्हिडिओला जर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
हा हा, करतो करतो.
धन्यवाद. हा.
घेतो घेतलाय तिकडे. पूर्ण अशी बाजारपेठ इकडे भरली आहे. कसं का दुकानं भरलेली तिकडे. दर्शनासाठी लोक चालले तिकडे मंदिराकडे, दर्शन घेण्यासाठी चाललेली आहेत तिकडे मंदिराकडे. तेव्हा इकडे टोप्यांच्या इकडे दुकानं लागलेली आहेत पूर्ण अशी. हे बघा दर्शनासाठी चाललेले आहेत तिकडे लोक वरती घाटीने.
आंब्या घातला होती ना ते.
कुठला आहे?